Hello friends, मी राकेश देशपांडे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण अध्यात्म म्हणजे काय किंवा अध्यात्मामधले गैरसमज काय, अध्यात्मामागचा उद्देश काय या अनेक विषयांवर चर्चा केली होती. या व्हिडिओमध्ये आपण अजून थोडं त्याच विषयावर चर्चा करणार आहोत. थंबनेलवरून तुम्हाला समजलं असेलच की आज आपण चार आध्यात्मिक मार्गांबद्दल जाणून घेणार आहोत. आता एक गोष्ट इथे लक्षात घेणं गरजेचं आहे, ते म्हणजे अध्यात्माचा मूळ उद्देश जरी साक्षात्कार किंवा आत्मसाक्षात्कार किंवा त्याला enlightenment असं देखील म्हणलं जातं. सो हा जरी अध्यात्मामागचा मुद्दे मुख्य उद्देश असला, म्हणजे अलौकिक किंवा पारलौकिक गोष्टींची अचीवमेंट हा जरी अध्यात्मामागचा मुख्य उद्देश असला तरीसुद्धा अध्यात्माचा वापर हा भौतिक सुख मिळवण्यासाठी, मटेरियलिस्टिक बेनिफिट्ससाठी देखील अध्यात्माचा वापर केला जातो किंवा केला जाऊ शकतो. हो, स्पिरिच्युअल प्रॅक्टिसेस बऱ्याचदा आपल्याला मटेरियलिस्टिक गोष्टींची सुद्धा अचीवमेंट करून देऊ शकतात. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आजच्या काळामध्ये भौतिक सुखाच्या उद्देशाने, भौतिक सुख मिळवण्याच्या अमिषाने स्पिरिच्युअल प्रॅक्टिसेस करणाऱ्या लोकांची संख्या जास्त आहे. कुठल्या का उद्देशाने असे ना, स्पिरिच्युअल प्रॅक्टिसेस करणं गरजेचं आहे. Law of attraction, manifestation, affirmation, positive thinking, negative thinking, positive energy, negative energy या सगळ्या गोष्टींचा उल्लेख तेव्हा येतो जेव्हा माणूस हा मटेरियलिस्टिक गोष्टी अचीव करण्यासाठी स्पिरिच्युअल प्रॅक्टिसेसचा वापर करत असतो. मग अगदी peace ऑफ माइंड का असे ना, peace ऑफ माइंड सुद्धा मटेरियलिस्टिक गोष्टींमध्ये कन्सिडर केलं जातं. मग आता असं म्हणलं तर अतिशयोक्ती होणार नाही की आध्यात्मिक मार्गावर असलेले नव्वद टक्के लोक हे मटेरियलिस्टिक गोष्टी अचीव करण्याच्या उद्देशाने स्पिरिच्युअल प्रॅक्टिसेस करत आहेत. आता काही जणांच्या मनामध्ये ही शंका येईल की तुमचा अध्यात्मामागचा किंवा स्पिरिच्युअल प्रॅक्टिसेसच्या मागचा उद्देश काय आहे, यानुसार स्पिरिच्युअल प्रॅक्टिसेस चेंज होतात का? तर नाही. तुमचा enlightenment अचीव करणं हा उद्देश असो किंवा मटेरियलिस्टिक गोष्टी अचीव करणं हा उद्देश असो, कुठलीही स्पिरिच्युअल प्रॅक्टिस या दोन्हीपैकी कुठल्याही मार्गाला घेऊन जाऊ शकते. आता स्पिरिच्युअल प्रॅक्टिसेसचे मुख्य भाग होतात चार. हे चार भाग कुठले कुठले आहेत? तर ज्ञानमार्ग, योगमार्ग, कर्ममार्ग आणि भक्तिमार्ग. या चार भागांना चार आध्यात्मिक मार्ग देखील म्हणलं जातं. आता ज्ञानमार्ग म्हणजे काय? तर तुम्ही मिळवलेलं आध्यात्मिक ज्ञान वापरून त्यानुसार आचरण करून आपण enlightenment अचीव करू शकतो किंवा त्या मार्गाने आपण मटेरियलिस्टिक गोष्टी देखील अचीव करू शकतो. यालाच ज्ञानमार्ग असे म्हणले जाते. का? तर यामध्ये ज्ञानाचा वापर केला जातो. उदाहरणार्थात आपल्याला हे समजलेलं आहे की आपण म्हणजे हे शरीर नाही आहोत, आपण म्हणजे मन नाही आहोत, माणूस कधी मरत नसतो, मरतो ते शरीर असतं वगैरे वगैरे वगैरे. मग भलेही आपल्याला हे कोणीतरी सांगितलेलं असेल, आपण हे कुठेतरी वाचलेलं असेल, पण आज आपल्याला हे माहिती आहे की आपण म्हणजे शरीर नाही आहोत. पण हे आपल्याला अनुभवाने माहिती आहे का? नाही माहिती. हे आपल्याला ज्ञानाने माहिती आहे, हे आपल्याला थिओरॉटिकली माहिती आहे. मग जर आपल्याला हे माहिती आहे आपण म्हणजे शरीर नाही आहोत, मन नाही आहोत, तर या शरीराचे किंवा मनाचे लाड आपण कितपत पुरवावेत?
याचाच वापर आपल्याला enlightenmentच्या किंवा अजून कुठल्याही गोष्टीच्या अचिव्हमेंटसाठी करायचा आहे. म्हणजे काय करायचं तर स्वतःला सतत हे सांगत राहणं की मी म्हणजे शरीर नाही आहे, मी म्हणजे शरीर नाही आहे, हे सतत स्वतःला सांगत राहणं, स्वतःवर सतत या गोष्टीचं हॅमरिंग करत राहणं की मी म्हणजे शरीर नाही आहे, आणि तेवढंच नाही तर त्यानुसार रिअल लाईफमध्ये जगताना त्याचा वापर करणं किंवा त्यानुसार आपले आचरण असणं, याला ज्ञानमार्ग असं म्हणलं जातं. उदाहरणार्थ मला जर हे माहिती आहे की मी हे शरीर नाही आहे तर मी या शरीराचे लाड पुरवणं योग्य आहे का? मला जर माहिती आहे हे मन म्हणजे मी नाही आहे तर या मनात येणाऱ्या गोष्टींना सिरियसली घेणं योग्य आहे का? तर या मनाच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी स्ट्रगल करणं, धडपड करणं हे योग्य आहे का? हा विचार जेव्हा आचरणात आणला जातो किंवा या विचारानुसार जेव्हा आचरण केलं जातं तेव्हा त्याला ज्ञानमार्ग असं म्हणतात. जेव्हा आपण मिळवलेल्या ज्ञानानुसार आचरण करायला सुरुवात करतो तेव्हा ऑटोमॅटिकली आपलं मटेरियलिस्टिक गोष्टींपासूनची अटॅचमेंट ही संपुष्टात यायला सुरुवात होते. मिळवलेल्या ज्ञानाचा वापर करून यामध्ये आपण enlightenment जाण्याचा प्रयत्न करतो, त्यामुळे या स्पिरिच्युअल प्रॅक्टिसला ज्ञानमार्ग असं म्हणलं जातं. हो, ही सुद्धा एक स्पिरिच्युअल प्रॅक्टिस आहे. ज्ञानमार्गाला या चार मार्गांपैकी सगळ्यात अवघड मार्ग असं कन्सिडर केलं गेलेलं आहे. यामागचं कारण ज्ञानमार्गाचा वापर करण्यासाठी माणसाचा स्वतःच्या मनावर आधीपासूनच खूप जास्त प्रमाणामध्ये ताबा असणं गरजेचं असतं. म्हणजे माझ्यासमोर जर का पंचपक्वान्नाचं ताट ठेवलेलं आहे आणि मला ते खायची इच्छा होतीये तरीसुद्धा स्वतःला हे सांगणं की मी म्हणजे हे शरीर नाहीये, मी म्हणजे हे मन नाहीये, आणि पंचपक्वान्न खाण्याची इच्छा शरीरात होतीये, शरीराला होतीये की मनाला होतीये हा विवादास्पद प्रश्न आहे, आत्ता आपण त्यात जाणं योग्य नाही. पण जर का पंचपक्वान्न खाण्याची इच्छा मनाला होत असेल तर मन हे आपलं खरं स्वरूप नाहीये, शरीराला होत असेल तर शरीर देखील आपलं खरं स्वरूप नाहीये, हे आपण जाणतो. आणि हे जाणत असल्यामुळे मग भलेही ते थेरॉटिकल असेल पण आपल्या अभ्यासामध्ये आपल्याला कुठेतरी कळलेलं आहे ना की बाबा आपण म्हणजे शरीर नाही आहोत, आपण म्हणजे मन नाही आहोत, मग याचे लाड पुरवण्याचं कारणच काय? हे मनात ठेवून बिहेव करणं आजच्या काळामध्ये किती जणांना शक्य आहे मला तर माहीत नाही. आणि त्यामुळेच ज्ञानमार्गाला आजच्या काळामध्ये सगळ्यात अवघड मार्ग कन्सिडर केलं जातं. आजच्या काळामध्ये ज्ञानमार्गाचा अवलंब करणारे खूप कमी आहेत. खूप कमीच्या पेक्षा मला तरी आत्तापर्यंत कोणी अशी व्यक्ती नाही भेटलेली जी ज्ञानमार्गाचा वापर वापर करते. ज्ञानमार्ग हा मला माझ्या अभ्यासामध्ये समजलेला आहे, पण माझ्या अभ्यासातूनच मला असं कळलेलं आहे की ज्या काळामध्ये संत लोकं होती किंवा आत्तासुद्धा जर का संत लोकं असतील तर संत पदापर्यंत पोहोचलेली व्यक्ती ज्ञानमार्गाचा आपल्या आयुष्यामध्ये खरा खरा वापर करते. नाही तर आजच्या काळामध्ये ज्ञानमार्गाचा वापर करणारी व्यक्ती माझ्या तरी माहितीमध्ये कुठेच नाही आहे. त्यानंतर येतो योगमार्ग. आता योगमार्ग ही एक अशी गोष्ट आहे की आपल्याला सगळ्यांना yoga म्हणजे व्यायाम एवढंच माहिती आहे, पण अनेकांना हे माहीत नाही आहे की योगमार्ग हा व्यायाम नाही आहे. योगमार्ग हा आध्यात्मिक मार्ग आहे, तो एक स्पिरिच्युअल वे आहे. योगमार्गाचा अवलंब करून enlightenment अचीव होऊ शकतं किंवा मटेरियलिस्टिक गोष्टीसुद्धा अचीव करता येऊ शकतात.
अनेकांना असं वाटतं की योग मार्ग म्हणजे व्यायाम येईल, योगामुळे शरीर लवचिक होतं, वेट लॉस होतं, फॅट लॉस होतं, पण तो योग मार्गाचा मुख्य उद्देश नाही आहे. मुख्य उद्देश काय? तो योग मार्गाचा उद्देश कधीच नव्हता, आजच्या काळामध्ये आहे. तो लोकांचा खूप मोठा गैरसमज आहे. पण योग मार्गाचा मुख्य उद्देश हा enlightenment अचीव करणं किंवा मटेरियलिस्टिक गोष्टी अचीव करणं हा आहे. व्यायाम किंवा शरीर लवचिक करणं वगैरे कधीच नाही. meditation, ध्यानधारणा या गोष्टींचा समावेश योग मार्गामध्ये होतो. आणि त्याचबरोबर योग मार्गाचा अवलंब करून एनलायटनमेंटपर्यंत पोहोचलेली लोकांचे उल्लेख अनेक ठिकाणी वाचायला मिळतात. अवघड मार्ग असण्याच्या बाबतीत ज्ञान मार्गानंतर योग मार्गाचा नंबर येतो, कारण योग मार्गामध्ये सुद्धा अनेक मोठी मोठी चॅलेंजेस आहेत. जसं त्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा डाएट फॉलो करायला सांगितलं जातो. तुम्हाला तिकडे मांसाहार नाही करतायत, तुम्हाला नॉनव्हेज नाही खातायत, तुम्हाला यम नियम प्राणायाम प्रत्याहार वगैरे वगैरे अनेक स्टेप फॉलो करायचे असतात, ज्याला अष्टांगिक मार्ग म्हणतात. त्या ज्या आठ स्टेप आहेत त्या आठ स्टेप फॉलो केल्यानंतर शेवटची स्टेप ही एनलायटनमेंटची असते. आणि या आठ स्टेप फॉलो करणं हे नाही म्हणलं तरी बऱ्यापैकी चॅलेंजिंग आहे, कारण त्यामध्ये मग खोटं न बोलणं, चोरी न करणं हे सुद्धा सुरुवातीला काही नियम फॉलो करणं गरजेचं असतं. सुरुवातीला म्हणजे आठ स्टेपमधली सुरुवातीची स्टेप आहे ती, पण ते फॉलो करायचं असतं आयुष्यभर. सो हे कितपत लोकांना फॉलो करायला जमतं मला माहीत नाही, पण ज्ञानमार्गाच्या मानाने योग मार्गाचा अवलंब केलेल्या लोकांचे उल्लेख जास्त वाचायला येतात आणि त्यामुळे ज्ञानमार्गानंतर दोन नंबरला योगमार्ग येतो. त्यानुसार योगमार्ग हा कम्पॅरेटिव्हली थोडासा सोपा आहे, पण इतर मार्गांच्या नुसार जर का विचार केला तर योगमार्ग देखील अवघड आहे. हां, आता अध्यात्माचा तिसरा मार्ग येतो तो म्हणजे कर्ममार्ग. कर्ममार्ग म्हणजे law of karma, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आता भारतीय अध्यात्म या विषयावर जी काही पुस्तकं लिहिली गेलेली आहेत त्यापैकी एकही पुस्तक law of कर्माशिवाय लिहिलं गेलेलं नाही आहे. जिथे जिथे अध्यात्म या विषयावरची पुस्तकं येतात तिथे तिथे law of karma येतोच. यामागचं कदाचित एक कारण असं पण असू शकतं, हिंदू धर्माचा तो जो धर्मग्रंथ आहे भगवद्गीता, तो अख्खाच्या अख्खा law of karma या विषयावरच आहे, बरोबर. आणि कदाचित त्यामुळेच असेल की भारतीय अध्यात्म या विषयावर लिहिलं गेलेलं एकही पुस्तक हे law of कर्माशिवाय नाही आहे. एकनेक पुस्तकामध्ये law of कर्माचा उल्लेख आलेला आहे. तितकं ते वर्थ आहे का, तितकं ते महत्त्वाचं आहे का, तर मी म्हणेन हो आहे. law of karma हा अत्यंत इंटरेस्टिंग विषय आहे. कर्म तुम्ही जे law of karma आपल्याला माहिती आहे, सांगायची गरज नाही खरं म्हणजे, पण सांगायला हरकत नाही. law of कर्माचा अर्थ असा होतो की तुम्ही जे बिहेव करता तेच तुमच्याकडे रिटर्न येतं. तुम्ही जर चांगला वागला तर तुम्हाला चांगली फळं मिळणार, तुम्ही जर वाईट वागला तर तुम्हाला वाईट फळं मिळणार. हेच law of karma आहे. आणि यानुसार जर का तुम्ही चांगली कर्म करत गेलात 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 तर एक वेळ अशी येते की तुम्ही enlightenment अचीव करू शकता. त्याचबरोबर मध्ये एक वेळ अशी येते की तुम्हाला मटेरियलिस्टिक गोष्टीसुद्धा अचीव करता येतात. हा झाला law of karma.
हा कम्पॅरेटिव्हली सोपा आहे, बराच छान आहे, सोपा आहे. फक्त मनावर ताबा असायला हवा की नाही आपल्याला चांगलं कर्म करायचं आहे, माणसाने चांगलं कर्म करत राहावं, कोणालाही त्रास द्यायला जाऊ नयेत. स्वतःचा फायदा करण्यामध्ये चूक नाही आहे, पण कोणाचं तरी नुकसान करून स्वतःचा फायदा करणं हे चूक आहे. ते लॉ ऑफ कर्माचा विचार क- केला जायला हवा की तुम्ही जे बिहेव करणार आहात तेच तुमच्या बाबतीमध्ये होणार आहे आणि हा विचार करूनच फक्त लॉ ऑफ कर्मा फॉलो करायचा असतो. त्यामुळे चार मार्गामध्ये कम्पॅरेटिव्हली लॉ ऑफ कर्मा सोपा आहे. त्याचबरोबर ज्या लोकांचा देव या संकल्पनेवर विश्वास असतो त्यांच्यासाठी लॉ ऑफ कर्मा जास्त सोपा आहे, कारण त्यांना देव या संकल्पनेचा इथे वापर करून घेता येतो की मी आत्ता इथे आहे आणि माझा देव हा सगळीकडे आहे. सो देव सगळीकडे असल्यामुळे माझा देव मला कुठ कुठून तरी पाहतोय आत्ता, आणि त्यामुळे मी नीट कर्म करत राहायला हवं, मी चांगलं कर्म करत राहायला हवं, माझा देव मला पाहतोय, मी चांगलं कर्म करत राहायला हवं, मी जर चुकीचं कर्म केलं तर देव मला शिक्षा करेल. या विचारातून जर एखादी व्यक्ती सत्कर्म करणार असेल तर त्यासाठी देव ही संकल्पना सकारात्मक सिद्ध होते, पॉझिटिव्ह सिद्ध होते. त्यामुळे अनेकांना देव या संकल्पनेचा लॉ ऑफ कर्मामध्ये वापर करून घेता येतो. म्हणजे कम्पॅरेटिव्हली विचार केला तर लॉ ऑफ कर्मा सगळ्यात सोपा आहे असं कन्सिडर करायला हरकत नाही. आजच्या काळामध्ये सुद्धा लॉ ऑफ कर्माला फॉलो करणारे अनेक जण आहेत. माझ्या माहितीमध्ये ॲक्च्युली हा विषय फॉलो करून किंवा हा मार्ग फॉलो करणारे अनेक जण आहेत. त्यांचा उद्देश स्पिरिच्युअल आहे, त्यांचा उद्देश हा भौतिक गोष्टी अचीव करणं आहे की enlightenment अचीव करणं आहे ही नंतरची गोष्ट. पण आजच्या काळात सुद्धा लॉ ऑफ कर्माला फॉलो करणारे माझ्याच माहितीमध्ये अनेक जण आहेत. आता चौथा आध्यात्मिक मार्ग म्हणजे भक्ती मार्ग. हा एक अत्यंत इंटरेस्टिंग आध्यात्मिक मार्ग आहे. यामागचं कारण म्हणजे अध्यात्मामध्ये किंवा स्पिरिच्युअल प्रॅक्टिसेस करताना जे काही शॉर्टकट्स मारले जातात त्यापैकी नाईन्टी फाय पर्सेंट शॉर्टकट्स हे भक्ती मार्गामध्ये असतात. या भक्ती मार्गाचा अवलंब करणाऱ्या लोकांचे दोन वर्ग होतात. एक म्हणजे ती लोकं जी खरंच आध्यात्मिक असतात आणि दोन म्हणजे ती लोकं ज्यांना असं वाटतं की आपण आध्यात्मिक आहोत पण ते खरं म्हणजे धार्मिक असतात.
त्याचबरोबर भक्तिमार्ग हा एकमेव असा मार्ग आहे ज्यामध्ये देव या संकल्पनेचा उल्लेख येतो. जर का हे चार आध्यात्मिक मार्ग, योग मार्ग, ज्ञान मार्ग, भक्तिमार्ग आणि कर्ममार्ग, या चार आध्यात्मिक मार्गांना मिळून जर का अध्यात्म म्हणून कन्सिडर केलं तर त्यामध्ये देवाचं कॉन्ट्रीब्युशन हे फक्त ट्वेंटी फाय पर्सेंटच आहे. रिमेनिंग सेव्हन्टी फाय पर्सेंट आध्यात्मिक मार्गांमध्ये देवाचं कॉन्ट्रीब्युशन विशेष नाही आहे.
आता या भक्ती मार्गामध्ये जे अध्यात्म आहे ते अध्यात्मामध्ये कशा प्रकारे काम केलं जातं, तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण जे पाहिलो की आपल्या अंतरंगामध्ये एक अत्यंत सूक्ष्म घटक वसलेला आहे. हा सूक्ष्म घटक म्हणजे आपले खरे खरे स्वरूप आहे, ज्याला शोधणं, त्याचा अनुभव घेणं हा अध्यात्माचा मूळ उद्देश आहे. या सूक्ष्म घटकाला एक प्रकारचं मूर्त स्वरूप देऊन त्या मूर्त स्वरूपाची जेव्हा उपासना केली जाते, भक्ती केली जाते, तेव्हा त्याला भक्तिमार्ग म्हणतात. या सूक्ष्म घटकाला जेव्हा मूर्त स्वरूप दिलं जातं, मानवी स्वरूप दिलं जातं, तेव्हा त्याला देव असं म्हणलं जातं. त्या देवाची मनोभावाने भक्ती करणं याला भक्तिमार्ग असं म्हणलं जातं. यामध्ये भक्त त्या देवाची इतकी भक्ती करतो, इतकी भक्ती करतो की एक वेळ असा येतो की भक्त आणि देव हे एकरूप होतात.
आणि एकरूप झाल्यानंतर त्या भक्ताच्या लक्षामध्ये येतं की देव किंवा कुठली वेगळी एंटिटी असं नाहीच आहे, जे काय आहोत ते आपणच आहोत, आपल्या अंतरंगामध्येच तो देव वसलेला आहे. सो सांगायचा मुद्दा की भक्तिमार्गातून सुद्धा enlightenment अचीव होऊ शकतं, आत्मसाक्षात्कार होऊ शकतो. आणि अशा प्रकारे त्या भक्ताला आत्मसाक्षात्कार होतो. त्याच वेळेला त्याला समजतं की आपण म्हणजे हे शरीर नाही आहोत, तर आपल्या आतमध्ये दडलेला तो सूक्ष्म घटक आहे ज्याला आपण देव मानत होतो इतके दिवस, ते खरे आपणच आहोत. अशा प्रकारे भक्तिमार्ग वर्क होतो अध्यात्मासाठी. आता यामध्ये कुठल्या कुठल्या स्पिरिच्युअल प्रॅक्टिसेस येतात, तर भक्तिमार्गामधलं जे खरं खरं अध्यात्म आहे त्यामध्ये एकच स्पिरिच्युअल प्रॅक्टिस येते, ती म्हणजे नामस्मरण. नामस्मरणाशिवाय भक्तिमार्गामध्ये अजून जे काही आहे ते अध्यात्म नाही आहे, तर ते धार्मिकतेमध्ये येतं. त्याबद्दल आता बोलू आपण. आता इथे महत्त्वाचा मुद्दा हा येतो की जर इतकं छान अध्यात्म या भक्तिमार्गामध्ये आहे, जर का भक्तिमार्गाच्या साहाय्याने देखील enlightenment अचीव करता येऊ शकतं, तर असं काय झालं असेल बाबा की ज्यामुळे भक्तिमार्गामध्ये सुद्धा आध्यात्मिक माणसं आणि धार्मिक माणसं अशी दोन प्रकारची माणसं तयार होऊ लागली? तर यामागचं मुख्य कारण असं आहे की आध्यात्मिक मार्ग कुठला का असेना, जेव्हा तुम्ही एखादी साधना करता, एखादी स्पिरिच्युअल प्रॅक्टिस करता, तेव्हा तुमचं मन कॉन्सन्ट्रेट होणं गरजेचं असतं. आणि मन तेव्हाच कॉन्सन्ट्रेट होतं जेव्हा तुमचा कॉन्सन्ट्रेशन करण्याचा ऑब्जेक्ट हा एकच असतो. जेव्हा कॉन्सन्ट्रेशन करण्याचा ऑब्जेक्ट एकापेक्षा जास्त येतो तेव्हा तुमचं कॉन्सन्ट्रेशन हे विभाजित होतं, तुमचं कॉन्सन्ट्रेशन हे डिवाइड होतं. आणि जेव्हा कॉन्सन्ट्रेशन डिवाइड होतं तेव्हा स्पिरिच्युअल प्रॅक्टिस होत नाही. आणि या भक्तिमार्गाच्या माध्यमातून देखील जर का आत्मसाक्षात्काराची अनुभूती घ्यायची असेल तर त्यासाठी सुद्धा जी साधना केली जाते ती अशा प्रकारच्या कॉन्सन्ट्रेशननी करायला हवी जे कॉन्सन्ट्रेशन एकाच ऑब्जेक्टवर असेल. म्हणजे देव या कन्सेप्टवर किंवा देव या एंटिटीवर जर का तुम्ही कॉन्सन्ट्रेशन करून आध्यात्मिक साधना करत असाल, देव या एंटिटीवर कॉन्सन्ट्रेशन करून जर का तुम्ही स्पिरिच्युअल प्रॅक्टिस करत असाल तर तो देवसुद्धा एकच असायला हवा. जर का देव एक नाही एकापेक्षा जास्त असेल तर तुमचं कॉन्सन्ट्रेशन डिवाइड होणार आहे आणि यालाच धार्मिकता म्हणतात, आध्यात्मिकता नाही म्हणत. या भक्तिमार्गामध्ये आजकाल अनेक जण अशी लोकं पाहायला मिळतात की ते एकाच वेळेला अनेक देवांवर त्यांची श्रद्धा असते, भक्ती असते. त्या लोकांच्या घरी जाऊन जर का त्यांचं देवघर वगैरे पाहिलं तर त्यामध्ये अनेक देवांचे फोटो, मूर्त्या वगैरे वगैरे गोष्टी असतात. सो जेव्हा तुम्ही एका वेळेला जास्त एंटिटीची भक्ती करता तेव्हा त्याला भक्तिमार्ग नाही म्हणत, तेव्हा त्याला आध्यात्मिक मार्ग नाही म्हणतायत, त्याला धार्मिकता म्हणली जाते. अशा प्रकारे जर का भक्तिमार्गाचा अवलंब केला जात असेल तर त्याच्यामुळे आध्यात्मिक बेनिफिट्स मिळणार नाही आहेत, स्पिरिच्युअल बेनिफिट्स त्यातून मिळणार नाही आहेत. enlightenment तर लांबची गोष्ट, भौतिक सुख मिळवणं किंवा भौतिक गोष्टी अचीव करणं हा सुद्धा बेनिफिट त्यातून मिळणार नाही आहे. आणि त्यामुळेच अनेक ठिकाणी हे पाहायला मिळतं की एखाद्या घरातली काही माणसं किंवा एखादी व्यक्ती खूप जास्त प्रमाणामध्ये देवदेव देवदेव करते तरीसुद्धा मनासारखं घडत नाही आयुष्यामध्ये, काहीच घडत नाही आहे किंवा मनासारखं समाधान मिळत नाही आहे, ती व्यक्ती सुखी नाही आहे, हे अनेकदा पाहायला मिळतं. त्यामागचं कारणच हे आहे की जर भक्ती करायची आहे तर एका एंटिटीवर कॉन्सन्ट्रेट करून, एका गोष्टीवर लक्ष केंद्रित करून भक्ती करणं गरजेचं असतं आणि तेव्हा अपेक्षित रिझल्ट्स मिळतात.
तोपर्यंत नाही मिळत. आता भक्तिमार्गामध्ये असलेलं अध्यात्माचं स्वरूप बदलून धार्मिकता होण्यामागचा दुसरा आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकतर मानवाने त्या सूक्ष्म घटकाला एक मानवी स्वरूप दिलं आणि त्याला देव असं नाव दिलं. इतकंच नाही तर त्याला मानवी स्वरूप दिलं. म्हणजे त्याचं फक्त रूप मानवाचं नाही केलं तर त्याचं स्वरूप देखील त्यांनी मानवाचं केलं. म्हणजे काय, तर मानवासारखा तो आनंदी होतो, मानवासारखा त्याला राग येतो, मानवासारखा त्याचा कोप होतो वगैरे वगैरे वगैरे. म्हणजे तुम्ही जर का त्याची स्तुती केली तर तो खुश होतो आणि तुम्हाला हवं ते मिळवून देतो, पण जर तुम्ही त्याची स्तुती नाही केली तर त्याचा कोप होतो आणि मग तुमच्याकडे असलेल्या गोष्टी पण तो हिरावून घेऊ शकतो. हे जे काही आहे ना, हे अत्यंत चुकीची गोष्ट आहे किंवा हे अत्यंत मूर्खपणाचं आहे असं म्हणायला सुद्धा हरकत नाही. कारण इथूनच सगळ्यात पहिल्यांदा ना देवाला खुश करण्यासाठी कर्मकांड, यज्ञ, याग, नवस या गोष्टी करायला सुरुवात झाली. सगळ्यात पहिल्यांदा देवाची स्वरूप एकापेक्षा जास्त करून म्हणजे मल्टिपल देव तयार करून मानवाचं कॉन्सन्ट्रेशन हे डिवाइड झालं. आणि नंबर दोन, देवाला मानवाचं स्वरूप दिल्यामुळे माणूस कॉन्स स्पिरिच्युअल प्रॅक्टिसेसपासून सुद्धा लांब झाला आणि कर्मकांड आणि नवस या गोष्टींच्या तो मागे जायला लागला. हे पूर्णपणे धार्मिक स्वरूप आहे, हे आध्यात्मिक स्वरूप नाही आहे. आणि ते होण्यामागची दोन मुख्य कारणं ही आहेत की एकतर तुम्ही एकापेक्षा जास्त कॉन्सन्ट्रेशन करण्यासाठी ऑब्जेक्ट तयार केलेत आणि नंबर दोन, तुम्ही त्याला मानवाचे गुण दिलेत की जेणेकरून मुख्य भक्त आहे तो भक्त मुख्य स्पिरिच्युअल प्रॅक्टिसेसपासून लांबच राहिला. आता भक्तिमार्गाबद्दल जे उल्लेख सापडतात ते सगळे संत लोकांचे उल्लेख आहेत. पण जर आपण ऑब्झर्व केलं तर त्यामध्ये दिसतं की कुठलाही संत हा स्तोत्र वाचत नव्हता किंवा कुठलाही संत हा पोथी पुराणामध्ये रमलाय असं नव्हतं. संतांचा भक्तिमार्ग म्हणजे त्यांनी ज्या देवाची भक्ती करायचं ठरवलेलं आहे किंवा ते ज्या देवाची भक्ती करतात त्या देवाचं फक्त आणि फक्त नामस्मरण करणं. मग ते विठ्ठल विठ्ठल करणारे tukaram महाराज असो किंवा श्रीराम जयराम जय जयराम या जपाचा घोष करणारे gondavalekar महाराज असो. भक्तिमार्गामध्ये जेव्हा एकच देव असतो तेव्हा नामस्मरणाचा फायदा होतो आणि जेव्हा एकच देव असतो तेव्हा या एक देव असण्याच्या संकल्पनेला तत्वज्ञानामध्ये एकेश्वरवाद असं म्हणलं गेलेलं आहे. जेव्हा एकच देव असतो आणि त्याची भक्ती केली जाते तेव्हा भक्तिमार्गामध्ये पॅशन तयार होतं. एखाद्या व्यक्तीला जर का भक्तिमार्गाचा अवलंब करायचाच असेल तर तो पूर्णपणे पॅशनेटली करणं गरजेचं असतं आणि पॅशनेटली तुम्ही तेव्हाच करू शकता जेव्हा तुमचं लक्ष पूर्णपणे एकाच देवावर केंद्रित झालेलं असतं. तुम्ही अनेक गोष्टी पॅशनेटली फॉलो करू शकत नाही. जिथे पॅशन हा शब्द येतो तिथे एकच गोष्ट येते. एकच देव असेल तर तुम्ही त्याला पॅशनेटली फॉलो करू शकता. एकच आर्ट फॉर्म असेल तर तुम्ही त्याला पॅशनेटली फॉलो करू शकता. जेव्हा मल्टिपल गोष्टी असतात तिथे पॅशन कमी व्हायला सुरुवात होते आणि जिथे पॅशन कमी व्हायला सुरुवात होते तिथे आध्यात्मिक मार्ग राहत नाही. एकाच ईश्वराला डोळ्यासमोर ठेवून जेव्हा भक्तिमार्ग पॅशनेटली फॉलो केला केला जातो तेव्हा आणि तेव्हाच भक्तिमार्गाच्या साह्याने enlightenment अचीव्ह होऊ शकतो, नाहीतर नाही.
आणि भक्तिमार्गसुद्धा पॅशनेटली फॉलो केलेल्या संतांची उदाहरणं भारतीय इतिहासामध्ये आहेत. आणि म्हणूनच कुठलाही पंथ, कुठलाही संप्रदाय, कुठलाही धर्म फॉलो करून जर का तुम्ही भक्तिमार्गाचा अवलंब करत असाल तर तुम्ही धार्मिकता फॉलो करताय, आध्यात्मिकता नाही. जसं मी याच्या आधी सांगितलं की भक्तिमार्गामध्ये देखील दोन गोष्टी आहेत, धार्मिकता आणि आध्यात्मिकता. भक्तिमार्गामध्ये सुद्धा आध्यात्मिकता आहे, पण जेव्हा तुम्ही एखादा पंथ, एखादा संप्रदाय, एखादा धर्म फॉलो करत भक्तिमार्गाचा अवलंब करत असता तेव्हा त्याला धार्मिकता म्हणता येते, आध्यात्मिकता नाही. तुमच्या देवघरामध्ये जर अनेक देव असतील किंवा तुम्ही अनेक देवाची भक्ती करत असाल तर ही धार्मिकता आहे, आध्यात्मिकता नाही. तुम्ही जर का स्तोत्रपठण करत असाल तर ही धार्मिकता आहे, आध्यात्मिकता नाही. तुम्ही जर का सुडो सायन्सच्या नावाखाली मंत्रपठण करत असाल तर ही धार्मिकता आहे, आध्यात्मिकता नाही. असो, आत्ता आपण चार आध्यात्मिक मार्गांबद्दल जाणून घेतलं. हे चार आध्यात्मिक मार्ग एकमेकांपासून कितीही वेगळे वेगळे असले तरीसुद्धा या चारपैकी कुठल्याही एकाच आध्यात्मिक मार्गाचा मी अवलंब करतोय, वापर करतोय असं म्हणता येणार नाही किंवा असं करता येणार नाही. उदाहरणार्थ मी जर का योग मार्ग फॉलो करत असेन आणि कर्ममार्ग फॉलो करत नसेन तर याचा अर्थ असा होतो का की मी वाईट कर्म केली तरी चालतील? कारण मी कर्ममार्गातला नाहीये, मी योग मार्गातला आहे, मी yoga करतो, मी yoga करून enlightenment अचीव करण्याचा प्रयत्न करतोय, मी कर्ममार्गातला नाहीये, पण म्हणून मी चुकीचे कर्म केली तर चालतील का? तर नाही. तुम्ही कुठलाही एक आध्यात्मिक मार्ग फॉलो करत असलात तरी सुद्धा बाकीच्या तीन आध्यात्मिक मार्गासुद्धा तुम्हाला फॉलो करणं गरजेचं असतं. भलेही तुम्ही तेवढ्या पॅशनेटली बाकीचे तीन मार्ग फॉलो केले नाहीत तरी चालतात, पण या चार मार्गांना पर्याय नाहीये. त्याचबरोबर आपण दोन मार्ग कंबाईन करून देखील फॉलो करू शकतो. जसं मी कर्ममार्गाबद्दल बोलत असताना सांगितलं की देव आहे या गोष्टीवर विश्वास ठेवून देव आहे तो माझ्याकडे सतत बघतोय, त्यामुळे मी चांगलं कर्म करणं गरजेचं आहे. मी जर वाईट कर्म केलं, चुकीचं कर्म केलं, कोणाला तरी हानिकारक कर्म केलं तर देव मला शिक्षा देईल. या विचारसरणीतून जर का मी कर्ममार्ग फॉलो करत असेल तर याचा अर्थ असा होतो की मी भक्तिमार्ग आणि कर्ममार्ग दोन्ही कंबाईन करून फॉलो करतोय. अशा पद्धतीने देखील आध्यात्मिक मार्ग फॉलो केले जातात. सो हे गरजेचं नाही आहे की एका व्यक्तीने एकच मार्ग फॉलो करायला हवा. एक व्यक्ती एकच मार्ग फॉलो करू शकत नाही. एक व्यक्ती एक आध्यात्मिक मार्ग फॉलो करत असेल तर त्याबरोबर त्या व्यक्तीला बाकीचे तीन मार्ग देखील फॉलो करणं अनिवार्य असतं. हां, याला अपवाद फक्त भक्ती मार्गाचा आहे की देव ही संकल्पना फॉलो न करता देखील योग मार्ग, ज्ञान मार्ग आणि कर्ममार्ग फॉलो करता येऊ शकतात. सो अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण चार आध्यात्मिक मार्गांबद्दल जाणून घेतलेलं आहे. याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सायकोलॉजिकल पॅटर्न्स या विषयाबद्दल जाणून घेणार आहोत. आणि गाईज, अध्यात्म जर का प्युअर अध्यात्म समजून घ्यायचं असेल तर सायकोलॉजिकल पॅटर्न म्हणजे काय ते समजून घेणं खूप गरजेचं आहे आणि त्यामुळे याच्या पुढचा व्हिडिओ मिस करू नका, नक्की तो व्हिडिओ बघा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. खाली काही तुमच्या शंका असतील तर खाली कमेंट करा आणि meditation करत राहा, स्पिरिच्युअल प्रॅक्टिसेस करत राहा. आयुष्य सुंदर आहे, आपल्याला अजून सुंदर बनवायचं आहे आणि त्यासाठी स्पिरिच्युअल प्रॅक्टिसेस किंवा meditation करणं गरजेचं आहे. Rakesh Deshpande signing off.